आज दिनांक 7 जुलै 2025 रोजी हिंगोली येथे आयटक आरोग्य विभाग आशा व गटप्रवर्तक संघटनेच्या वतीने भर पावसामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. या मोर्चामध्ये आशा व गटप्रवर्तक यांना शासकीय कर्मचारी दर्जा देण्यात यावा व इतर मागण्यासाठी मोर्चा काढण्यात आला. यावेळी राज्य उपाध्यक्ष comrade Mungaji Burud, Communist Party of इंडियाचे जिल्हा सदस्य कॉम्रेड बाबूराव गाळे, जिल्हा अध्यक्ष सारिका चांदणे, जिल्हा सचिव माया राऊत, जिल्हा उपाध्यक्ष वंदनाताई सपकाळ व आशा गटप्रवर्तक मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. अरुण दिपके, TV7, Hingoli.
सांगणार आम्हाला मोबाईलचं प्रशिक्षण दिलंच पाहिजे. नागपूरला सर्व आशा वर्करला मोबाईल वाटप केले, तसे हिंगोली जिल्ह्यामध्ये व महाराष्ट्रात वाटप केलेच पाहिजे. आमच्या मागण्या हक्काच्या, आमच्या मागण्या हक्काच्या. हम सब एक है, हम सब एक है. आयटक संघटनेचा मोबदला तात्काळ खात्यात जमा झालाच पाहिजे. अरे कोण म्हणताय देणार नाही? हम सब एक है, हम सब एक है. स्वयंपाक किंवा मदतनीस असो किंवा आशा वर्कर असो, सर्व योजने कामगारांना किमान 26,000 रुपये मानधन मिळालंच पाहिजे. आमच्या मागण्या हक्काच्या, आमच्या मागण्या मान्य करा. लाल भाग्याचा हम सब एक है, हम सब एक है. हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही येत्या 9 तारखेला बेमुदत संपावर जाणार आहोत. या ठिकाणी आशा वर्कर व गटप्रवर्तक, स्वयंपाकी मदतनीस सर्व योजने कामगारांना किमान 26,000 रुपये मानधन देण्यात यावं, यासाठी महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण देशामध्ये येईन त्या 9 तारखेला 9 जुलैला बेमुदत संपावर जाण्यासाठी आज निवेदन देणार आहोत. आणि सर्व आशा वर्कर येईल त्या 9 तारखेला अजिबात कुण्याही परिस्थितीमध्ये काम करणार नाहीत, म्हणून एक दिवसाचा संप आहे. आणि या ठिकाणी आम्ही जिल्हाधिकाऱ्याला रीतसर असं निवेदन देणार आहोत. आशा वर्कर यांना किमान 26,000 रुपये मानधन मिळावं, कायमस्वरूपी व्हावं. गटप्रवर्तक यांना 34,000 रुपये मिळावं, कायमस्वरूपी व्हावं आणि वेतन श्रेणी लागू करा. या माध्यमामधून आम्ही या ठिकाणी जिल्हा परिषद कार्यालय समोर आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत या ठिकाणी जुन्या जिल्हा परिषदपासून मोर्चा काढणार आहोत. तर शासनाने याची दखल नाही घेतली तर येत्या 9 तारखेला बेमुदत संप करणार आहोत एक दिवसाचा. आणि महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण देशामधील सर्व योजने कामगारांना कायमस्वरूपी करण्यात यावं, यांना विमा लागू करावा. प्रीती नरवाडे या ठिकाणी वारलेले, तिना 10 लाख रुपयाचं कवच राज्य शासनानं मंजूर करून देण्यात यावं, या मागणीसाठी आज या ठिकाणी आम्ही मोर्चा ठेवलेला आहे. शासनानं जर याची दखल नाही घेतली तर आम्ही या ठिकाणी जिल्हा परिषदच्या कार्यालयापुढं बेमुदत आमरण उपोषण करण्यात येईल, असं मी या ठिकाणी महाराष्ट्राचा राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड मुगाजी गुरु यांना त्यांना आवाहन करतो. लाल भावट्याचा, लाल भावट्याचा, आयटक संघटनेचा, आयटक संघटनेचा, हम सब, हम सब, हम सब. धन्यवाद.